हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
कालचा व्हिडिओ आहे हा गुरुवारचा. सकाळची देवपूजा वगैरे करून झाली छान अशी. नाश्ता वगैरे आवरून झाला, मुलांना घालवलं आणि नंतर मग माझी तयारी बाकीची, मग बाकीचे काम आवरायचे असतात. देवपूजा केली की कसं घरात असं फ्रेश वातावरण तयार होतं. मग सकाळची देवपूजा आवरून झाली आणि उमऱ्याला पण हळदीचं लेपन करून उमऱ्याची पण पूजा करून घेतली. आणि हा मी त्याच्या रात्री आधी संध्याकाळी ना चक्का ना असं सोलून ठेवते, कारण मला त्याचं पायसम खीर बनवायची होती कच्च्या फणसाची. मग त्याला वेळ जातो कट कराय म्हणल्यानंतर मग मी संध्याकाळीच ना कट करून ठेवते, बराचसाच वेळ जातो त्याला. आणि आता कसं होतं, सीझन आहे फणसाचा, त्याच्यामुळं मग असं फणस एक फणस असं मोठं असते, मग एवढं एका घरात नाही संपत. मग असं त्याचे 4 ते 5 असं भाग करतात आणि मग प्रत्येकाला असं एक एक भाग असं देतात, शेजारचे काकुते आहेत ते. मग आता 2-3 वेळा ते शिजवून केलेलं होतं. मग आता म्हटलं हे करावं, त्याची खीर करावी, छान लागते. ते सोलून असं ना बारीक कट करून घेतलं आणि नंतर ते डब्यामध्ये घालून ठेवून दिलं फ्रीजमध्ये. आणि परत त्याचे बेची पण आता पातळ भाजी केली ते एकदा, आता म्हटलं सुकी करून करावं ते, कारण भरपूर असं प्रोटीन भेटतं त्याच्यामधून. मग ते पण असं कट करून ठेवले, कारण कटिंगलाच वेळ जातो बराचसाच, त्यामुळं मग मी हे आदल्या दिवशी संध्याकाळीच करून ठेवते आणि मग दुसऱ्या दिवशी हे परत बनवायला घेतलं होतं. थोडंसं पाणी घालून ते फणसाचे काप केलेले होते, ते कट केलेलं ते शिजत ठेवलं. आणि बाजूला कुकरमध्ये डाळ लावली होती, मिक्स डाळीची आमटी बनवायची होती. छान होती तशी पण आमटी, भातासोबत छान लागते. मग कुकर पण लावून दिला आणि इकडं एका गॅसवर ते फणस पण शिजवायला ठेवून दिलं. जास्त वेळ नाही लागत, एक 10-15 मिनटात ते शिजतं. आणि मग थोडासा गुळामध्ये थोडंसंच पाणी घातलं होतं, कारण नंतर नारळाचं दूध काढून घालायचं आहे, त्यामुळं शिजताना पण पाणी शिजल एवढंच असं घातलं होतं. आणि गुळामध्ये पण थोडंसं पाणी घालून गरम करून गुळ पण गाळून घातला, कारण गुळामध्ये भरपूर कचरा असतो. आणि इकडच्या गुळाचा कलर थोडासा जास्त डार्क असतोय, चवीला छान असतोय पण कलरमध्ये थोडासा जास्त काळपट असतोय. मग नंतर आता शिजत आल्यानंतर चांगलं शिजला होता फणस, मग त्याच्यामध्ये गूळ घातला आणि गूळ घातल्यानंतर एक 5 मिनिट असं शिजवून बारीक गॅसवर घेतलं. तोपर्यंत आमटीला पण फोडणी घातली. जिरं आलं लसूण कढीपत्ता, जिरं मोहरी आलं लसूण कढीपत्ता हा एवढंच घालते. आणि शिजताना थोडंसं हिंग घातलं होतं, बाकी काही नाही घालत त्याच्यामध्ये.
आणि हे असं अधूनमधून हलवून बघत होते ते करत करत. आता डाळ पण तयार झाली होती. मग लगेच डाळ काढल्यानंतर त्याच कुकरमध्ये हे फणसाचे बेचे जे काप केलेले होते ते धुवून घेतले. त्याच्यामध्ये थोडंसं हळद, मीठ आणि लाल तिखट असं घालून कुकरला एक दोन शिट्ट्या करून घेतल्या. पाणी ते शिजायपुरतंच घातलं, कारण सुकी भाजी बनवायची होती त्याची म्हटल्यानंतर जास्त पाणी घातलं नव्हतं. आणि एक दोन शिट्ट्या केली की ते शिजून निघतं. नंतर मग नारळ फोडून खिसून घेतला, कारण नारळाचं दूध घालायचं होतं काढून. नारळाच्या दुधानं छान अशी चव येते. आणि खिसून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला. थोडंसं, अगदी थोडंसं पाणी घालून पहिल्यांदा ना असं हे करून काढायचं. पहिलं दूध निघतं ते अगदी घट्ट निघतं, मग ते साईडला काढलं एका वाटीमध्ये. आणि नंतर आणखी एक दोन वेळा थोडं थोडं पाणी घालून मिक्सरमधून थोडंसं वाटून मग ते असं गाळून साईडला ठेवून देते. नंतरचं थोडंसं पातळ असतं, पहिलं निघतं दूधचे ते अगदी घट्ट असं असतं. मग खिरीमध्ये घालताना अगोदर पातळ निघलेलं दूध घालायचं आणि नंतर लास्टला मग घट्ट निघलेलं दूध घालून घ्यायचं. दूध घातलं की मग हे थोडंसं असं हलवत राहायचं एकसारखं, गॅस कमीच ठेवायचा. दूध घातलं की कसं दूध फुटतं, त्याच्यामुळं मग तिथं थोडंसं काळजीपूर्वक करायला लागतं. हलवत राहायचं असं थोडं थोडं थोडं. आणि दूध घातलं की कसं छान असा घट्टपणा येतो मग. आणि तेही झाल्यानंतर मग हे पण दूध घालून घेतलं. पहिल्यांदा निघतं ते दूध अगदी असं घट्टसर असते आणि नंतरचं मग थोडंसं नंतर दोन वेळा काढलेलं ते थोडं पातळ असं निघतं. आणि तयार झाली होती खीर आता. त्याच्यामध्ये नंतर मग थोडेसे काजू आणि खोबऱ्याचे काप, ओल्या खोबऱ्याचे काप असं तुपात भाजून घेतलं आणि ते वरून मग घालून घेतलं. नंतर थोडंसं गोड वाटत होतं म्हटल्यानंतर मी आणखी थोडंसं नारळाचं दूध काढून घातलं, पण ते क्लिप डिलीट झाली होती, कारण कलरमध्ये चेंज दिसते अगोदरच्या ह्याच्यात आणि नंतरच्या ह्याच्यामध्ये, कारण थोडासा गोडपणा झाला होता. मग म्हटलं थोडंसं दूध घालून परत हे केलं. आणि हे जसं थंड होत जाईल तसं परत ते घट्ट येत जातं.
आणि छान लागते, पौष्टिक पण आहे, भरपूर असं प्रोटीन भेटते फणसामधून. आणि नंतर मग ते आता फणसाचे बी शिजले होते, मग त्याची आता सुकी भाजी करून घ्यायला घेतली. तेलामध्ये थोडंसं खोबरेल तेलच घेतलं होतं, मोहरी, कढीपत्ता, थोडासा लसूण आणि कांदा घेतला होता. तेलामध्ये व्यवस्थित भाजलं आणि हे खिसलेलं खोबरं थोडंसं वाटायचं, जास्त बारीक पेस्ट करायची नाही, थोडंसं वाटून ते खोबरं पण थोडंसं भाजून घ्यायचं आणि नंतर मग हे बी घालून घ्यायचं वरून त्याच्यावरून. छान लागते ही भाजी चपातीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाल्ली तरी पण छान लागते. आणि हे असं व्यवस्थित मिक्स करून एक दोन वाफ काढून घ्यायच्या, झाकून ठेवायचं तसंच, अधूनमधून चेक करायचं, कारण आता त्याच्यामध्ये आपण पाणी घालणार नाही, ते शिजलेलं आहे ऑलरेडी. फक्त ते मसाले सगळे व्यवस्थित एकजीव होण्यासाठी असे एक 5 मिनिट असं शिजवून वाफ काढून घ्यायची. आता तयार झालं होतं, सुकी भाजी पण झाली, खीर पण झाली होती. आणि असा होता मेनू भात आणि हे खीर तयार होती. खूप छान चव लागते याची, नक्की ट्राय करून बघा. फणसाच्या बियाची सुकी भाजी आणि डाळ ही सिंपल डाळ आपली केलेली होती. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सगळेजण या जेवायला. श्री स्वामी समर्थ.